मौसम सुंदर सजना. आजची कविता मौसम सुंदर सजना. असा मौसम सुंदर सजना, घ्यावा भटानं कपाळ गोंदून. असा मौसम सुंदर सजना, घ्यावा भटानं कपाळ गोंदून, तुझ्या गुलाबी शाईनं काळजावर ठेव तारीख नोंदून. असा मौसम सुंदर सजना, घ्यावं भटानं कपाळ गोंदून, तुझ्या गुलाबी शाईनं काळजावर ठेव तारीख नोंदून. ह्या धुक्यात हरवलं तुझं सजनी चांदन रूप. या धुक्यात हरवलं सजनी तुझं चांदन रूप, आत्ता क्षणात येईल सूर्य लेवून सोन्याचा धूप. नको माळूस सये गजरा, आता फुलंही बेभान. नको माळूस सजनी गजरा, आत्ता फुलंही बेभान. कुठं लपली मनात सप्तरंगी इंद्रधनुची कमान. ठेवू नको मिटून पंखात तुझा नाजूक नखरा. ठेवू नको मिटून पंखात तुझा नाजूक नखरा. हजार डोळे अवती भोवती, विसर विखारी नजरा. कळेना हा कसा सांभाळशील तालावर तोल. कळेना कसा सांभाळशील हा तालावर तोल. आता तरी वाजल पैंजण, मनात माझ्या बोल. आता तरी वाजल पैंजण, मनात माझ्या बोल. डोंगर रांगा सजल्या भिजल्या साऱ्या वळण वाटा. डोंगर रांगा सजल्या भिजल्या साऱ्या वळण वाटा. इथं गुलाबी होतो हळूच सलतो लाजून हिरवा काटा. डोंगर रांगा सजल्या भिजल्या साऱ्या वळण वाटा. इथं गुलाबी होतो हळूच सलतो लाजून हिरवा काटा. दिवाणा मोसम कसा सांगावा, कधी करील घात. दिवाणा मोसम कसा सांगावा, कधी करील घात. भिकारी तुझा सजन सजणी, नको सोडू तरी हात. दिवाना मोसम कसा सांगावा, कधी करील घात. भिकारी तुझा सजन सजणी, नको सोडू तरी हात. असा मोसम सुंदर सजना, घ्यावं भटानं कपाळ गोंदून, तुझ्या गुलाबी शाईनं काळजावर ठेव तारीख नोंदून. असा मौसम सुंदर सजना.